नमस्कार, Life with Surekhaमध्ये सर्वांचं स्वागत आहे. भीम जयंती 2025, सम्राट नगर नेरळ, माता रमाई महिला मंडळ सदस्यांसाठी सई मेकअप प्रस्तुत होम मिनिस्टर खेळ पैठणीचा हा खेळ इथे रंगणार आहे. खेळासाठी माता रमाई महिला मंडळ अगदी सज्ज आहे. व्हिडिओमध्ये पुढे जाऊन खेळातील गेम व विनर आपण पाहणार आहोत.
आजची आपण सुरुवात आज आपण बुद्ध वंदनेने करत आहोत.
म्हणून व्हिडिओ कुठेही मिस करू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.
आपल्या महामानवांना 3 स्टार्ट.
धन्यवाद.
एक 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 एक.
एक एक, एका वेळेला एकाच. चला म्युझिक येऊ दे. हिरवा वाटाणा. मळ्यात. चला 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 चला, एक स्पर्धक बाद. मळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात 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 तळ्यात तळ्यात. चला नेक्स्ट. मळ्यात. चला मळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात तळ्यात. जर असा पॉज घेतला तर त्या खेळाचा फायदा. चला बाद स्पर्धक.
बाद बाद.
पल्लू धाव, पल्लू धाव.
10 9 8 7 6 5 4 3.
सरळ कर आणि होते तसे ठेवा का, परत गोल लावून ठेव,
सम्राट युवक मंडळाचे सदस्य नंदकुमार जाधव व रमेश जाधव यांचा आज वाढदिवस आहे. त्यांना सर्वांनी शुभेच्छा द्यायच्या आहेत.
परत लावेल लाईनशी.
जोरदार टाळ्या. पैठणी हा मानाचा, ही मानाची साडी. जोरदार टाळ्या. चला जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया. जाधव, मी सरांना विनंती करेन की प्रथम क्रमांक जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया. मित्रांनो, आज या ठिकाणी सम्यक मंडळ नेरळ यांच्या वतीनं हा खूप मोठा सोहळा आयोजित करण्यात आला आणि या सोहळ्याचे सर्वजण आपण सगळ्यांनी ना भूतो ना भविष्य असा आपण आस्वाद घेतला. मित्रांनो, आपण असंच भेटणार आहोत, आपण असेच कार्यक्रम करणार आहोत.